Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण प्रॅक्टिस सेट 6.2 बघतो आहेत आणि आपला हा लेसन पण इथे संपणार आहे, Financial Planning. तर प्रॅक्टिस सेट 6.2च्या अगोदर मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ समजावून सांगितला, टेबल नंबर 1, 2, 3 आणि त्याच्यावरतीच तुमचा क्वेश्चन नंबर हा 1 तुमच्यासमोर दिसत आहे. हा टेबल दिलेला आहे. त्याच्यामध्ये काय दिलं आहे? मिसेस निकिता कुलकर्णी, मेहता, बजाज हे सगळे लोकांची नावं दिलेली आहे आणि त्यांना इन्कम टॅक्स पे करावा लागेल की नाही हे फक्त तुम्हाला या चार्टमध्ये लिहायचं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय दिसतं आहे? मिस निकिता. आता मिस निकिता त्यांच्या वयानुसार लक्षात ठेवायचं आहे. तर मिस निकिता जे आहे त्या निकिताचं वय किती आहे? 27. म्हणजे काय आहे, ॲज पर टेबल नंबर कोणता वापरावा लागणार आहे? टेबल नंबर आपल्याला 1 वापरावा लागणार आहे. टेबल नंबर 1 मध्ये काय सांगितलं होतं की ज्यांचं उत्पन्न 2,50,000च्या आत आहे त्यांना कुठलाही प्रकारचा टॅक्स हा पे करावा लागणार नाही. मध्ये निकिताचं उत्पन्न किती आहे? 2,34,000, म्हणजे 2,50,000च्या आतच आहे. So they will not have to pay the tax, they will not have to pay the tax. त्यांना टॅक्स भरावा लागणार नाहीये. हे उत्तर तुम्ही त्याच्या रिकामी जागा दिलेली आहे ना, रिकामा बॉक्स तिथे लिहायचं आहे. ॲज आणि रिझन काय आहे? टेबल नंबर 1 नुसार आपण त्याच्यासाठी तुम्हाला टेबल नंबर 1, 2, 3 व्यवस्थित क्लिअरली समजावून सांगितलं आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे? मिसेस कुलकर्णी, सॉरी मिस्टर कुलकर्णी दिलेलं आहे. मिस्टर कुलकर्णींचं वय किती आहे? 36. 36 वय म्हणजे काय? टेबल नंबर 1च येणार परत तुमचा. 60 वर्षाच्या आजचे सगळे काय येणार तुमचे टेबल नंबर 1 मध्ये. टेबल नंबर 1 नुसार यांचं उत्पन्न किती आहे? 3,27,000. आता हा जर टेबल आहे, हा टेबल तुम्ही इथे बघू शकता. आता तुम्ही ह्या टेबलमध्ये काय बघू शकतात की ज्या व्यक्तींचं वय 60 वर्षाच्या आत आहे, उत्पन्न 2,50,000च्या आत आहे, त्यांना टॅक्स नाही. पण 2,50,000च्या वरती उत्पन्न गेलेलं आहे मिस्टर कुलकर्णींचं, त्यांना किती द्यावं लागणार आहे? तुमचं 5% ऑफ दिलेला आहे. 5% हा इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे त्यांना. एज्युकेशन आणि सेकंडरी हायर एज्युकेशन हे पण पे करावं लागणार आहे. 3,27,000 उत्पन्न आहे, म्हणून काय, they will have to pay the charge. They will not शब्द काढायचा, have to pay the income tax. त्यांना टॅक्स हा भरावाच लागणार आहे, कारण की उत्पन्न त्यांचं काय आहे, 2.5 लाखाच्या वरती गेलेलं आहे. ठीक आहे. थर्ड तुम्ही बघा आता इथे मिस मेहता, मिस मेहता यांचं वय किती आहे? 44. 44 म्हणजे 60च्या आतच आहे. म्हणजे कोणता, इथे पण टेबल नंबर 1 वापरणार आहोत आपण. काय इथे पण टेबल नंबर 1 वापरणार आहोत. आता टेबल नंबर 1 जर आपण पाहिलं तर तुम्ही बघितलं आहे 2.5 लाख, 2.5 लाखानंतर 2.5 लाखाच्या वरती 1 रुपयाच गेला तरी 5 ते 5 लाखापर्यंत आपण 5% बघितलं. हा टेबल तुम्ही इथे बघू शकता की इथे की 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न आहे, 5,82,000 खूप जास्त उत्पन्न आहे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत काहीच भरायचं नाही. 2.5 लाख ते 5 लाखापर्यंत 5% रक्कम भरायची आहे तुम्हाला टॅक्सच्या, इन्कम टॅक्सच्या 5%. आणि 2.5 लाख काय तुमचं हे काय आहे उत्पन्न जे आहे 5 लाख ते 10च्या दरम्यान हे उत्पन्न आहे, म्हणजे तुम्हाला 12,500 प्लस 20% ऑफ इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे मिसेस मेहतांना. So they will have to pay the tax, they will have, यांना पण काय करावं लागणार आहे इथे? टॅक्स हा भरावाच लागणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने या तिन्हींचा आपण टॅक्सचं लिहिलेलं आहे. आता बघूया आपण मिस्टर बजाज आणि मिस डिसेल्वा. स्टुडंट, पुढे काय दिलेलं आहे फोर्थमध्ये? मिस्टर बजाज. मिस्टर बजाज दिलेलं आहे, वय आहे त्यांचं 64 वर्ष. आता वय जर 64 वर्ष आहे म्हणजे आपल्याला अबव 60 पहिला टेबल होता, अप टू 60, 60 ते 80, 60 ते 80 मध्ये मिस्टर बजाज येणार आहे, कारण 64 वय आहे. म्हणजे टेबल नंबर 2, इथे काय आन्सर येणार तुमचं टेबल नंबर 2 नुसार. मग आता टेबल नंबर 2 तुम्हाला समोर दिसतोय. टेबल नंबर 2 मध्ये काय दिलेलं आहे? यांचं उत्पन्न आहे 8,40,000. मग आता कोणत्या सेक्शनमध्ये येतंय तुमचं? यांना 12,500 तर भरावंच लागेल, पण तेवढा जो इन्कम टॅक्स आहे त्याच्या 20% इन्कम टॅक्सच्या 20% रक्कम त्यांना काय भरावी लागणार आहे. म्हणजे मिस्टर बजाज यांना काय करणार आहे, फायनली इथे इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. Okay, they will have to pay the income tax. Last काय मिस्टर डिसेल्वा दिलेला आहे, 81 वय आहे. 81 वय म्हणजे ते सुपर सिनियर सिटीजन आहे. आपल्याला काय दिलं 60 वर्षाच्या आत, 60 ते 80 म्हणजे सिनियर सिटीजन, आणि 80च्या वरती असेल, अबव्ह 80 असेल तर ते काय सुपर सिनियर सिटीजन. म्हणजे मिस्टर डिसेल्वा काय आहे, सुपर सिनियर सिटीजन आहे. म्हणजे टेबल नंबर 3 आपल्याला इथे वापरावा लागणार आहे. टेबल नंबर 3 तुम्ही बघू शकता. टेबल नंबर 3 मध्ये काय दिलेलं आहे, जर या सुपर सिनियर सिटीजनचं उत्पन्न 5 लाखाच्या आत आहे, वार्षिक उत्पन्न 5 लाखाच्या आत आहे तुमचं, तर त्यांना कुठल्याही प्रकारचे चार्ज द्यावा लागणार नाही. मग मिस्टर जे देसेल्वा आहे यांचं उत्पन्न काय आहे तुमचं 4,50,000 आहे, म्हणजे त्यांना कुठलाही इथे काय करावं लागणार आहे, इन्कम टॅक्स हा भरावा लागणार नाहीये. म्हणून हे तीनही टेबल तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे. So they will not have to pay the income tax, इथे त्यांना भरावा लागणार नाहीये. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण इथे लक्षात ठेवायचं आहे हे तीनही टेबल. उत्तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फिरून फिरून प्रश्न येऊ द्या, फक्त तुम्ही काय लक्षात ठेवायचा, टेबल नंबर जो 1 आहे त्याच्यामध्ये काय आहे तुमचं 60च्या आत, अप टू 60. टेबल नंबर 2 काय आहे तुमचं 60 ते 80 वर्षापर्यंत आहे. हां, आणि नंतर टेबल नंबर 3 जे आहे ते सुपर सिनियर 80च्या वरती आहे, लक्षात ठेवायचं. इथे काय लिमिट काय आहे तुमचं 2,50,000चं, ते तोपर्यंत नील आहे. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा 2,50,000, मग 5 लाख, 5 ते 10. नंतर टेबल नंबर 2 मध्ये 60 ते 80 वर्षाचे असेल तर त्यांना थोडीशी सूट दिलेली आहे. म्हणजे 3 लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स भरावा लागणार नाहीये. आणि सुपर सिनियर सिटीजनना अजून जरा सूट दिलेली आहे की तुमचं इन्कम चला भाऊ द्या 5 लाखापर्यंत असेल तरी आम्ही तुमच्याकडून इन्कम टॅक्स घेणार नाही. म्हणजे हे तुम्ही प्रायमरी गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार तुम्ही आरामशीर या प्रश्नांची उत्तरे हे लिहू शकतात. ठीक आहे, सो क्वेश्चन नंबर 1 खूप सिम्पल होता, कुठे टॅक्स पे करायचा आणि कुठे टॅक्स पे करायचा नाही हे तुम्ही एवढ्या शॉर्टकट ह्या ट्रिकने लक्षात ठेवायचं आहे. हा टेबल पाहिजे तर तुम्ही लिहून घ्या, त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थित छानपैकी लक्षात ठेवायचं आहे. म्हणून तुम्हाला ते तीनही टेबल मी डिटेलमध्ये एका सेपरेट व्हिडिओमध्ये समजावून सांगितले आहे.
आणि आता आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 2 आणि मग संपणार आहे आपला practice set 6.2 also. परंतु हे एक्झाम्पल 4 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. मोठं एक्झाम्पल आहे, मोठं एक्झाम्पल आहे म्हणून घाबरून जाऊ नका. तर काय आहे, करतार सिंग नावाची एक व्यक्ती आहे. एज त्यांचं 48 इयर्स दिलेलं आहे. एज का दिलेला आहे आपल्याला टेबल नंबर 1 वापरायचा, 2 वापरायचा की 3 वापरायचा याच्यानुसार आपण ठरवणार आहे. आता 48 इयर्स आहे म्हणजे आपला टेबल नंबर 1च इथे वापरावा लागणार आहे. हा तुमचा टेबल नंबर 1 आहे. या टेबल नंबर 1 मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, वय वर्ष 60च्या आतल्या व्यक्तींसाठी काय इन्कम टॅक्सचे स्ट्रक्चर आहे हे दिलेलं आहे. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर कुठलाही टॅक्स भरायचा नाहीये, एज्युकेशनल नाही, काहीच नाही, काहीच नाही भरायचं. 2.5 लाखाच्या वरती 1 रुपया जरी असेल 5 लाखापर्यंत तर तुम्हाला 5% तिथे काय करावं लागणार आहे, इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. 2% तुमचा एज्युकेशन सेस आणि 1% हायर एज्युकेशन सेस भरावा लागणार आहे. त्यानंतर तुमचं 5 लाखाच्या वरती इन्कम असेल 10 लाखापर्यंत तर तुम्हाला काय आहे, वरचा टॅक्स दिलेला आहे. आणि नंतर 10 लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला हे सगळं टेबलमध्ये दिलेलं आहे. तर आता आपण आपल्या उदाहरणाकडे येणार आहोत. तर उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, Mister Kartar Singh 48 years works in private company, का प्रायव्हेट कंपनीमध्ये ते काम करतात. His monthly income after deduction of allowance is 42,000 and every मग त्यांचं सगळं कटिंग बिटिंग होऊन 42,000 रुपये त्यांचं इन्कम हातात येतं. अँड एव्हरी मंथ हे सगळं होऊन every month they contributes 3,000 to GPF. GPF मध्ये म्हणजे जनरल प्रोव्हिडंट फंडमध्ये 3,000ची रक्कम ते दर महिन्याला टाकतायत GPF मध्ये. ओके, 3,000ची रक्कम. पुढे he has bought 15,000 worth of NSC national saving certificate पण त्यांनी खरेदी केलेलं आहे, 15,000चं आहे. And donated 12,000 rupees to on PM relief fund. PM relief fund सुद्धा आपण बघितलेलं आहे काय, अंडर सेक्शन 80C, 80G आणि 80D मध्ये. मग आता 80C मध्ये मी तुम्हाला ऑलरेडी समजावून सांगितलेलं आहे, पुस्तकामध्ये बघा हे 80C, 80D आणि 80G काय आहे तुम्हाला ऑलरेडी नीट समजावून सांगितलेलं आहे. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, कशा कशावरती टॅक्स आपल्याला पे करायचे आहे आणि कशावरती टॅक्स आपल्याला पे करायचे नाही हे तुम्हाला अगदी क्लिअर कट इथे दिलेलं आहे. 80C आणि G, 80C आणि G आपण समजून घेऊया, 80C आणि 80G समजून घेऊया. बाकी सगळ्या ज्या तुमच्या योजना आहे म्हणजे तुमचं सुकन्या योजना, म्युच्युअल फंड, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या कशामध्ये येणार आहे, 80D मध्ये येणार आहे. पण 80C आणि G मध्ये काय येणार आहे, तर 80C G मध्ये काय आहे, जर तुमच्या पेमेंटपैकी तुम्ही काही जी रक्कम आहे ती PM म्हणजे आपले प्राईम मिनिस्टर रिलीफ फंडला डोनेट केली असेल, 80G अंतर्गत सांगते, तुम्ही PM किंवा CM फंडला काय केली आहे, डोनेट जर केली असेल तर तुम्हाला 100% टॅक्सवरती सूट मिळते. 100% काय मिळणार आहे तुम्हाला, टॅक्सेशनवरती सूट मिळणार आहे. आणि डी मध्ये तर प्रीमियम हेल्थ इन्शुरन्स याच्यावरती तर सगळं काहीच टॅक्स नाही आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, maximum permission deduction to various kinds of saving under section 80C, म्हणजे 1,50,000पर्यंत तुमचं काय आहे, लिमिट आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला काय आहे, 100% तुम्हाला टॅक्सेशन काय आहे, फ्री आहे. आणि बाकीचं जे आहे आता म्हणजे या सगळ्या ज्या योजना आहे तुमच्या सुकन्या योजना किंवा बाकीचे सगळे म्युच्युअल फंड, या सगळ्या कशा आहे, अंडर 80C येणार आहे. आणि तुमचं उत्पन्न 1,50,000पर्यंत असेल तर तुम्हाला सगळ्याच्यातून टॅक्सेशनमधून सूट मिळणार आहे. 80G मध्ये काय आहे तुमचं, PM आणि CM फंडामध्ये जर तुम्ही काही रक्कम टाकली असेल तर तिथे 100% सूट मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 80D मध्ये काय आहे तुमचं, मी जे आहे 80G मध्ये काय आहे तुम्हाला, 80D, sorry 80D राहिलं ना आपला, म्हणजे तुम्ही हेल्थ इन्शुरन्स जर काढलेला असेल, हेल्थ इन्शुरन्स प्रत्येक जण काढत असतं, ते हेल्थ इन्शुरन्स येणार आहे तुमचं 80D मध्ये येणार आहे. सो I think तुम्हाला सगळं कळलं. बाकी सगळ्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या 80C मध्ये येतील. 80G मध्ये तुमचं PM आणि CM फंडाला जर तुम्ही डोनेशन दिलं असेल ते 80G मध्ये येणार आणि 80D मध्ये तुमचं हेल्थ इन्शुरन्स येणार, त्याच्यामध्ये 100% तुम्हाला टॅक्स फ्री असणार आहे. आणि रक्कम काय लक्षात ठेवायची तुम्ही, 1,50,000. याच्यावरती आपलं हे उदाहरण करतार सिंगचं जे उदाहरण आहे याच्यावरती डिपेंड आहे. चला आता आपण फटाफट, आता ही जर कन्सेप्ट तुमची क्लिअर असेल तर आपल्याला एक्झाम्पल हे फटाफट सॉल्व्ह करता येणार आहे. कोणाचं, करतार सिंगचं. चला फटाफट सॉल्व्ह करूया की त्यांना किती इन्कम टॅक्स आपल्याला पे करावा लागणार आहे. तर एक्झाम्पल परत तुमच्यासमोर आहे. काय आहे, मिस्टर करतार सिंग 48 इयर्सचे आहे, works private company, his monthly income after deduction allowance is 42,000. 42,000 त्यांचं मंथली इन्कम आहे. मग आपण पहिल्यापासून सुरुवात करूया. मंथली इन्कम काय आहे तुमचं करतार सिंगचं monthly income. Okay, monthly income एका महिन्याला जर त्यांना पगार किती आहे, एका महिन्याला पगार आहे त्यांना किती, 42,000 रुपये पगार आहे. मग आपण वर्षाचं उत्पन्न काढून घेऊया. इयरली इन्कम, ओके, 42,000 रुपये हा त्यांचा महिन्याचा पगार आहे. मग इयरली इन्कम काढून घेऊया आपण वर्षाचं त्याचं करतार सिंग यांचं इन्कम किती आहे. मग वर्षाचं किती येईल, 42,000 गुणिले 12 करावं लागणार आहे तुम्हाला, 42,000 इंटू 12 करावं लागणार आहे. काय येईल तुमचं हे 0 0 0 तसेच तसे 12 2 जा 24, 24चा 2, हातचाला 2, 12 1 जा 12, 12 एके 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 49 50. ओके, काय झालं त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे 5,04,000. आता आपण काढणार आहोत सेकंड, याच्यामध्ये टोटल डिडक्शन काढणार आहोत. टोटल डिडक्शनमध्ये दोन सेक्शन आहे, तुम्हाला शिकवलं 80C आणि 80G, हे दोन डिडक्शन आहे, 80C आणि दुसरं काय आहे 80G. पाहिजे तर मी इथे चार्ट बनवून घेते अशा पद्धतीने, म्हणजे याच्यामध्ये त्यांचं कुठे कुठे ते काय काय टाकतात ते सगळं आपण काढू शकतो, 80C आणि 80G. मग आता 80C मध्ये काय करतात बघा, ही every month he contribute 3,000 rupees for GPF general provident फंडमध्ये ते किती रुपये टाकतात दर महिन्याला, 3,000 रुपये. कोण टाकतात हे करतार सिंग. मग दर महिन्याला 3,000 टाकतात, मग 12 महिन्याचे किती झाले, 12 त्रिक 36, 36,000 rupees त्यांचे हे कशाचे गेले? GPFचे, म्हणजे प्रोव्हिडंट फंडचे गेलेले आहे, जनरल प्रोव्हिडंट फंडचे गेलेले आहे. And he has brought ₹15,000 NSC. त्यांनी NSC हे सर्टिफिकेट पण घेतलं आहे. NSC certificate म्हणजे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट पण आहे त्यांच्याकडे. कितीचं आहे ते? 15,000चं. ते किती आहे? 15,000 रुपयाचं त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट सुद्धा आहे. मग हे आणि अजून काय म्हणतात ते की त्यांनी काही पैसे डोनेट केलं कोणाला? PM relief fund. PM relief fund 80G मध्ये येतो. मग PM relief fund आहे त्याला त्यांनी किती रुपये डोनेट केलेले आहे? 12,000 रुपये. 12,000 रुपये काय केले त्यांनी? डोनेट केलेले आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे त्यांचं आहे. मग त्याला किती टोटल, मग आता ह्या सगळ्यांची काय करावं लागणार आहे आपल्याला? ॲडिशन करावी लागणार आहे. किती येईल यांची ॲडिशन? 0 0 0, 6 plus 5 11, carry over 1, 3 plus 1 4, plus 1 5, हे 51,000 रुपीज. आता ही जी आहे ती रक्कम काय सांगितलं तुम्हाला, 1,50,000च्या आत असेल तर कुठल्याही प्रकारचा टॅक्स नाहीये. आणि इथे पण काय असेल, PM आणि CM फंडाला तुम्ही दिलं तर 100% तुम्हाला टॅक्समध्ये सूट मिळणार आहे. मग यांनी ऑलरेडी इथे दिले म्हणजे इथे त्यांना सूट भेटणार. ही पण रक्कम 51,000च रुपये आहे, म्हणजे त्यांना 1,50,000च्या आतच आहे, म्हणजे याच्यावरती पण टॅक्स द्यावा लागणार नाही करतार सिंग यांना, आणि याच्यावरती पण टॅक्स द्यावे लागणार नाहीये कोणाला? करतार सिंग यांना. मग आपण काय करूया, ह्या 51,000 आणि परत ही 12,000 यांची काय करावं लागणार आहे, परत आपल्याला इथे ॲडिशन करावं लागणार आहे, म्हणजे टोटल डिडक्शन कळेल आपल्याला. टोटल डिडक्शन काय येईल तुमची? टोटल डिडक्शन समजून घ्या, 4 मार्काचं खूप महत्वाचं एक्झाम्पल आहे आणि दोनच एक्झाम्पल आहे याच्यामध्ये. 51,000 प्लस 12,000 यांची ॲडिशन केली तर टोटल डिडक्शन कळेल तुम्हाला. 0 0 0 तिन्ही as it is, 2 plus 1 3 आणि 5 plus 1 3, 63,000 rupees काय आहे टोटल डिडक्शन आहे. कोणाचं? करतार सिंग यांचं टोटल डिडक्शन आहे. मग आता काय करावं लागणार आहे, मग आपल्याला हा टॅक्स पहिले हे जे 63,000 आहे ते आपल्याला ह्या रकमेमधून काय करावं लागणार आहे, इथे मायनस करावे लागणार आहे. ठीक आहे, थर्ड स्टेपमध्ये. मग आता टोटल टॅक्सेबल इन्कम किती आहे ते आपण इथे काढणार आहोत थर्ड स्टेपमध्ये. टोटल टॅक्सेबल इन्कम किती आहे त्यांचं? टोटल टॅक्सेबल इन्कम कसं काढणार आहे? त्यांची ही जी रक्कम आहे, वर्षाचा जो पगार आहे, वार्षिक जे उत्पन्न आहे किती आहे तुमचं? 5,04,000 रुपीज. याच्यातून तुम्ही हे 63,000 काय करणार आहे, मायनस करणार आहे. मग मायनस करूया आपण इथे 63,000 रुपीज मायनस करूया. 0 0 0, इथे 1, इथे काय झाले तुमचे 10, 10 मायनस 6 4, इथे काय झाले 4, म्हणजे 4,41,000 याच्यावरतीच त्यांना इन्कम टॅक्स भरायचा आहे. 4,41,000 रुपीज एवढी आहे त्यांचं टोटल टॅक्सेबल इन्कम. आता टोटल टॅक्सेबल इन्कम आहे, किती? 4,41,000. मग यांना टॅक्स द्यावा लागेल की नाही रे? आपण काय बघितलं चार्ट, तुमचा टेबल नंबर 1, 2, 3 कुठला वापर करावा लागणार आहे? टेबल नंबर 1चा तुम्हाला इथे वापर करावा लागणार आहे, कारण त्यांचं वय किती दिले? 48 वर्ष, म्हणजे टेबल नंबर 1 इथे वापरावा लागणार आहे. काय लिहिणार तुम्ही? प्रूफ लिहिणार आहे. According to table number 1, according to table number 1, table number 1, table number 1 नुसार income is less than 5 lakh, 5 लाखापेक्षा, 5 लाखाच्या आत उत्पन्न आहे, 5 lakh rupees, therefore no income tax up to 2,50,000. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न ज्यांचं असेल त्यांना डायरेक्ट नील असतं. Therefore no income tax up to 2,50,000. 2.5 लाखापर्यंत त्यांना माफ असतं ना, मग त्या योजनेचा हे फायदे घेऊ शकतात टेबल नंबर 1 नुसार. मग टेबल नंबर 1 नुसार मग काय करावं लागेल? त्यांना फायदा घ्यायचा असेल त्या योजनेचा तर 4,41,000 मधून तुम्हाला 2.5 लाख रुपये मायनस करावं लागेल. मग उरलेली जी रक्कम आहे त्याच्यावरतीच फक्त या करतार सिंग यांना काय करावं लागणार आहे? इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. मग काय करूया आपण? 5%, पुढच्या स्टेप, चौथ्या स्टेपमध्ये 5% income tax on कशावरती 5% इन्कम टॅक्स बसणार आहे तुमचा? याच्यातून ही रक्कम मायनस करूया. 4,41,000 मधून मायनस काय करणार? 2,50,000. मग जेवढी रक्कम येईल तेवढ्यावरतीच त्या करतार सिंग यांना इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. मग 4,41,000 मधून काय करूया आपण आता इथे 2,50,000 एवढी रक्कम मायनस करणार आहोत. 0 0 0, इथे 1, इथे 14 झाले, इथे 9 आले आणि इथे काय झाले तुमचे 3, 3 मधून 2 गेला 1, म्हणजे 1,91,000 एवढ्याच रकमेवरती करतार सिंग यांना आता इन्कम टॅक्स भरायचा आहे. सो रक्कम काय आली तुमची? 1,91,000 रुपीज ही आहे तुमची टॅक्सेबल इन्कम. म्हणजे याच्यावरती 5% आता आपल्याला इन्कम टॅक्स किती द्यावा लागणार आहे तो इथे काढायचा आहे. चला आता काय करणार next? 5% income tax step by step जातोय आपण. ऑन किती? 1,91,000चे 5% रक्कम काढायची, तेवढा इन्कम टॅक्स त्यांना द्यावा लागणार आहे. सो सोपं आहे ते. 1,91,000चे 5% म्हणजे 5/100. मग हे दोन्ही झिरो काय केले तुमचे इथे कट झाले, हे दोन्ही झिरो काय झाले इथे कट झाले. मग 1910 याचं मल्टिप्लाय केलं तर 0 0, 5 1 जा 5, 9 5 जा 45 चा 4. आता इथे 5 काय आला तुमचा कॅरी ओव्हर, आणि 5 1 जा पाहिजे तर तुम्ही इथे करून घ्या. हां, कॅल्क्युलेशनला अडचण येत असेल तर तुम्हाला इथे करून घ्या. बघा, 5 0 जा 0, 5 1 जा 5, 45, इथे 4 आणि 5 1 जा 5, 9, 9550 म्हणजे किती तुम्हाला हे करावं लागणार आहे? 9550 रुपीज. करतार सिंग यांना इन्कम टॅक्स किती भरावा लागणार आहे? 9550 रुपये एवढ्या रकमेवर भरावा लागणार आहे. हा झाला इन्कम टॅक्स. अजून काय कोणता टॅक्स असतो? एज्युकेशन टॅक्स असतो आणि हायर सेकंडरी एज्युकेशन तो पण असतो. तो एक 2% असतो आणि एक 1% असतो. तो पण आपल्याला याच्यातमध्ये काढावा लागेल. आणि total compute his income tax, म्हणजे त्याचा कंप्लीट इन्कम टॅक्स किती आहे तो आपल्याला इथे काढावा लागणार आहे पुढे. तर I think इथपर्यंत कळलं असेल तुम्हाला की पहिले करतार सिंगचं वार्षिक उत्पन्न आपण काढून घेतलं, एक महिन्याला एवढा पगार तर 12 महिन्याला एवढा. नंतर तुम्हाला ATC आणि ATGचं मी महत्त्व समजावून सांगितलं. ATC 1,50,000च्या आत असेल तर इन्कम टॅक्सवरती सूट असते आणि ATG नंतर तुम्ही PM आणि CM फंडाला जर मदत केली तर त्याच्यावरती पण 100% टॅक्समध्ये तुम्हाला सूट असते. मग या दोघांची ॲडिशन 63,000 आली की जे 1,50,000च्या आत आहे, म्हणजे याच्यावरती त्यांना कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही. म्हणून ती तुमचे 5,04,000मधून तुम्ही 63,000 मायनस केले, आले तुमचे 4,41,000. आता ह्या 4,41,000, मग टेबल नंबर 1 आपण बघितला की 5 लाखाच्या आत जर असेल, लेस दॅन 5 लॅक म्हणून असेल तर त्याच्यावरती तुम्हाला इन्कम टॅक्स हा 5% भरावा लागत असतो. मग आणि 2.5 लाखापर्यंत नो इन्कम टॅक्स. म्हणून काय केलं आपण, ह्या 4,41,000मधून 2.5 लाख मायनस केले, मग उरली रक्कम किती? 1,91,000. याच्यावरती फक्त आपल्याला 5% काय करावं लागणार आहे? इन्कम टॅक्स द्यावा लागणार आहे. मग याच्या 5% म्हणजे 9,550 रुपये तुम्हाला इन्कम टॅक्स. आता ते 2 टॅक्स राहिलेले आहे एज्युकेशन, ते पण आपण काढून घेऊया. आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, इकडचं मी रफ करते. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण 6वी स्टेप करणार आहोत, 2% एज्युकेशन सेस, म्हणजे 2% तुम्हाला शिक्षण काय शैक्षणिक जे आहे त्याच्यावरती चार्ज भरावा लागणार आहे income tax. So income tax किती आहे? 9550, त्याच्या 2% रक्कम तुम्हाला काय करावी लागणार आहे? एज्युकेशन सेस म्हणून भरावी लागणार आहे. हा 0 0 काय झाला? कट झाला. 0 0 काय झाला? कट झाला. त्याच्यानंतर मग तुम्ही जर याचं कॅल्क्युलेशन केलं, कोणाचं? 955 इंटू 2 केलं, 955 इंटू 2 जर याचं कॅल्क्युलेशन केलं, बॉक्समध्ये करते, 2 5 जा 10, 2 5 जा 10 plus 1 11, carry over 1, 9 2 जा 18 प्लस 1 19, 1910. किती आले या दोघांचा गुणाकार? 1910 अपॉन 10. मग हा 0 0 कट, म्हणजे 191 रुपये, म्हणजे 9,550च्या 2% रक्कम म्हणजे 191 रुपये त्यांना एज्युकेशन सेस म्हणून करतार सिंग यांना द्यावी लागणार आहे. अजून एक राहिलं 1%. 1% काय आहे तुमचं? हायर एज्युकेशन सेस, म्हणजे उच्च शिक्षणासाठी सुद्धा तुम्हाला टॅक्स द्यावा लागणार आहे. That is secondary and higher education cess, secondary and higher एज्युकेशन सेस म्हणजे तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा काय द्यावं लागणार आहे? तुमच्या आईवडिलांचं उत्पन्न जास्त असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे. मग 1% कशाच्या? इन्कम टॅक्सच्या. 1% म्हणजे तुमच्या 9550 याच्या 1% म्हणजे 1/100, हा 0 0 कट झाला आणि मग किती आलं? 955 इंटू 1 तेच आलं, अपॉन 10, अपॉन 10 म्हणजे आपण एका घरानंतर पॉईंट देऊया, 95.5, त्याच्या पुढे 0 देऊया, म्हणजे 95 रुपये आणि 50 पैसे हे तुम्हाला 1% सेकंडरी आणि हायर एज्युकेशन सेस द्यावा लागणार आहे. मग टोटल या करतार सिंगला income tax, compute his income tax, total tax किती द्यावा लागणार आहे? मग टोटल टॅक्स म्हणजे हा इन्कम टॅक्स, परत हा तुमचा एज्युकेशन सेस आणि हा सेकंडरी आणि हायर एज्युकेशन सेस, हे सगळ्यांचं मिळून त्याचं टोटल काय असणार आहे? हा टॅक्स असणार आहे. टोटल टॅक्स काढूया आपण. तो कसा काढणार? 9550 प्लस एज्युकेशन सेस म्हणजे किती रे? 191 आणि प्लस हा किती? 95.50 रुपीज. ठीक आहे. आता याची ॲडिशन करायला बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण येते. पहिली ही ॲडिशन सोपी, 9550 प्लस 191 ती करून घेऊया. 9 5 14, 5 प्लस 1 6 प्लस 1 7 आणि 9, 9741 ही आलेली आहे आणि याच्यामध्ये 95.50 ॲड करायचे. आता हे 95.50 याची मांडणी करताना बऱ्याच विद्यार्थ्यांचं चुकतं, पॉईंट खाली पॉईंट. आता इथे काहीच नाही, कंप्लीट संख्या म्हणजे 95 ही कंप्लीट संख्या इथं लिहिली, 50 ही इनकम्प्लीट इथं लिहिलं, इथं काहीच नाही म्हणजे 0 0. आणि याची जर आपण ॲडिशन केली, या दोघांची जर ॲडिशन केली तर किती येणार आहे तुमची? इथं 0, नंतर इथे 5 केली, इथे पॉईंट ॲज it is येईल, 5 प्लस 1 6 येणार आहे आणि 9 प्लस 4 13 येणार आहे, कॅरी ओव्हर 1, 7 प्लस 1 8 आणि 9 म्हणजे 9836 रुपये आणि 50 पैसे एवढा ह्या करतार सिंगला टोटल इन्कम टॅक्स किंवा टोटल जो टॅक्स आहे तो अशा पद्धतीने भरावा लागणार आहे. ठीक आहे. मग तुम्ही शेवटी काय लिहिणार? शेवटी लास्ट एक आन्सर लिहा, that is Kartar Singh have to pay 9836.50 rupees as a income tax. Total income tax त्याला एवढा भरावा लागणार आहे. सो अशा पद्धतीने 4 मार्काचं छान छोटंसं उदाहरण होतं, पण खूप महत्त्वाचं होतं, आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारं तुम्हाला हे एक्झाम्पल आहे. Practice set 6.2 जो आहे तो आपला इथे कंप्लीट झालेला आहे. हा लेसन पण इथे संपलेला आहे. आता आपण प्रॉब्लेम सेटसह भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघता तुमच्या नाव आणि शाळेचं नाव लिहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.